नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. भाजप केंद्रीय नेते अमित शहा यांच्या सभा रद्द. जाणून घेऊया पूर्ण अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यावर आलेले भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या रविवारी होणाऱ्या सर्व सभा रद्द करण्यात आल्या आहेत. अमित शहा यांच्या विदर्भात चार सभा होणार होत्या. या सभा रद्द करून तातडीने नागपूरकडून दिल्लीकडे रवाना झाले आहेत. त्यांच्या सभा का रद्द झाल्या? या सभा प्रशासकीय कारणामुळे रद्द झाल्याचे भाजपकडून सांगण्यात आले आहेत. अमित शहा यांची आता स्मृती इराणी या सभा घेणार आहेत. अमित शहा यांच्या रविवारी विदर्भात चार सभा होणार होत्या. गडचिरोली, वर्धा, काटोल आणि सावरनेर येथे सभा होणार होत्या, परंतु त्यांच्या या सर्व सभा रद्द करण्यात आल्या आहेत. राजकीय निवडणूक प्रचार अठरा नोव्हेंबर रोजी संपणार आहेत. त्यामुळे प्रचारास केवळ एकच दिवस शिल्लक असताना अमित शहा यांच्या सर्व सभा रद्द झाल्या आहेत. ते तातडीने नागपूरकडून दिल्लीकडे रवाना झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.